मित्रांनो, मी आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते, श्री स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर. आता मी डोंबिवली पश्चिमला माझे मित्र आहेत, व्यावसायिक मित्र आहेत, गेल्या 5 ते 6 वर्षापासून आमची ओळख आहे. स्वामी स्वामी गृहोद्योग म्हणून हे त्यांचं विजिटिंग कार्ड आहे आणि त्यांच्या आता मी दुकानामध्ये आहे. पहिले मी त्यांची जाहिरात करेन. आपला मालवणी माणूस आहे, कोकणी माणूस आहे. कुडाळ पावशी या ठिकाणी त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे आणि त्या युनिटमार्फत इथे त्यांनी डोंबिवली स्टेशनला पूर्वेला रसरंजन हॉटेलच्या गल्लीमध्ये एव्हरेस्ट शॉपिंग सेंटर या सेंटरच्या खाली 3-4 दुकानं सोडून त्यांचं हे दुकान आहे. या दुकानामध्ये डोंबिवलीकर माझे जर कॉन्टॅक्ट लेवलमध्ये माझे जर ग्राहक आहेत, माझे फॉलोअर्स आहेत, तर आपल्या या माणसांकडनं खरेदी करा. खूप जुनं दुकान आहे, विश्वसनीय असं त्यांचं इथं डोंबिवलीमध्ये नाव आहे. दुकानामध्ये आपण बघू शकता विविध प्रकारचे लाडू आहेत, त्याच्यानंतर कुळीत पीठ आहे, त्यानंतर हे पोहे आहेत, गावठी पोहे आहेत, सरबत आहेत.
सर्वात
म्हणजे असं जे कोकणी मेवा जो आपल्याला पाहिजे असेल तो तुम्ही इथे हक्काने येऊन घेऊ शकता. ही झाली त्यांची जाहिरात. त्याच्या व्यतिरिक्त माझ्याकडून नेहमी काही ना काही ते खरेदी करत असतात, मला सपोर्ट करत असतात, मीही त्यांच्याकडनं खरेदी करत असतो. तर कालच मी माझी ही जाहिरात केली होती. आपली ही LED long torch आहे मेटल बॉडीची. त्यांनी आपलं स्टेटस बघितलं, ग्रुपला आपलं बघितली याची जाहिरात व्हिडिओ, आणि आज आपल्याला त्यांनी ऑर्डर दिली, ती मी देण्यासाठी त्यांच्या दुकानात आलो आहे. आणि आपल्याला माहिती आहे मी माझ्याबरोबर दुसऱ्या व्यावसायिकांचीही जाहिरात करत असतो. एक त्यानिमित्त त्यांचीही जाहिरात झाली, प्लस माझ्याकडूनही त्यांनी खरेदी केली. अशा प्रकारची मेटल बॉडी आहे. मी त्याच्याबद्दल जास्त काही सांगणार नाही, मी तुम्हाला सेपरेटली याचा माहितीसाठी व्हिडिओ बनवेन. पण मी आता त्यांना विचारेन की बाबा तुम्हाला कशी क्वालिटी वाटली, कारण का ते खरेदी करतायत आणि घ्यायच्या अगोदर मी त्यांना पूर्ण याची माहिती दिलेली आहे. तर हे त्यांच्या हातामध्ये आपण देऊया आणि त्यांना विचारूया की आपल्या प्रोडक्टबद्दल कसं काय अभिप्राय देत आहेत आणि तुम्हाला क्वालिटी कशी वाटली.
नमस्कार, मी नितीन रमाकांत टवटे, स्वामी गृहोद्योग हे आमचं ब्रँड आहे आणि रुपेश कोलते हे माझे चांगले मित्र आहे आणि व्यावसायिकाला प्रत्येकाला मदत करणारे असे व्यक्तिमत्व आहे आणि पूर्ण कोकणात नव्हे तर महाराष्ट्रात ते फेमस आहे.
धन्यवाद.
आणि त्यांनी यांची ॲड बघून ही मी बॅटरी घेतली आहे गावी गणपतीसाठी आणि बॉडी मेटलची बॉडी आहे, पाठीमागे याला चार्जिंगचे पॉईंट दिलेले आहे. मस्त इथे मोबाईल पण तुम्ही आपण चार्ज करू शकतो. आणि याला असं तुम्हाला डेमो मी दाखवतो, याला कमी जास्त अशी लाईट होते. हे तुम्ही असं पाठीपुढे थोडंसं केलं की असं हा पोर्शन मोठा होतो.
बाय.
असं जसं जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं. आणि खरोखर ही कोकणी माणसासाठी खास करून मासे पकडण्यासाठी किंवा गणपतीला आपण रात्री अपरात्री बंद्याला जातो, लांब लांबचे प्रवास असतात इकडे तिकडे, त्यासाठी सुद्धा ही बॅटरी मोठी चांगली उपयोगी होऊ शकते. ह्या दृष्टिकोनातून ही मी बॅटरी यांच्याकडून घेतलेली आहे आणि कोलते यांच्यावरती सर्व प्रोडक्ट आजपर्यंत मला आवडलेली आहेत आणि मी स्वतः ती घेतलेली आहेत आणि वापरून बघितलेली आहेत. आणि मी तुम्ही इतरांना सुद्धा मी सांगू इच्छितो ही बॅटरी आणि त्यांच्याकडे अदर प्रोडक्ट ही प्रत्येकाने एक कोकणी माणूस म्हणून खरेदी करावी आणि एकमेकाला सहकार्य करावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद तवटे साहेब. बघा, हे आपली जाण आहे कोकणी माणसाची. मी वेळोवेळी माझ्या ग्राहकांना, माझ्या मित्रपरिवाराला सांगत असतो की फक्त स्वतःची मार्केटिंग करू नका, तुमच्याबरोबर तुमच्या इतर मित्रपरिवाराची मार्केटिंग करा, त्यांचं प्रमोशन करा, त्यांच्याकडून खरेदी करा. आपल्या माणसाला आपण मोठं केलं पाहिजे. ह्या भावनेने आज आम्ही गेल्या 5-6 वर्षापासून एकजुटीने काम करतोय. ते मला वेळोवेळी मदत करतात, माझ्याकडून खरेदी करतात. मीही त्यांना वेळोवेळी त्यांची जाहिरात करत असतो. इथले स्थानिक लोकांना आव्हान करतो की तुम्ही इथे डोंबिवलीमध्ये या आणि त्यांच्या दुकानातून खरेदी करा, यांच्या दुकानातून खरेदी करा. तर आज त्यांनी माझ्याकडनं ही टॉर्च घेतली आहे, त्याबद्दल मी माझ्या स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरकडून त्यांना धन्यवाद देईन. आणि आपल्याला पण अशी जर टॉर्च हवी असेल तर आता कोकणामध्ये गणपतीसाठी लोक चाकरमणी गावी जातील तर पायाखाली बघा साप, विंचू किंवा अजून काही हे असतं, तर त्यासाठी तुम्ही ही टॉर्च चांगल्या प्रकारे वापर करू शकता. मासेमारीसाठी ही टॉर्च नेऊ शकता. पर्यटक जे आहेत जे लांब लांब प्रवास करतात त्यांच्यासाठी ही टॉर्च खूप उपयोगी आहे. तर अशा प्रकारे टॉर्च आपण पूर्ण मुंबई, महाराष्ट्रात, कोकणामध्ये देतोय. मुंबईच्या प्रत्येक तिन्ही लाईनमध्ये आपण डिलिव्हरी देतोय. स्टेशन वाईज डिलिव्हरी चार्ज घेत नाही. मार्केटपेक्षा खूप कमी दरामध्ये देतोय, ऑनलाईनपेक्षा कमी दरामध्ये देतोय. त्याचा रेट मुद्दा म्हणून सांगणार नाही, कारण का आता कॉम्पिटिशन एवढं वाढलं आहे. समोरचे व्यक्ती जे सेम व्यवसाय करणारे असेल ते रेट तोडण्याचं काम करते.
बरोबर आहे, बरोबर.
त्यामुळे तुम्ही मला पर्सनल कॉन्टॅक्ट करा, मला व्हॉट्सअपला आपली ओळख द्या, त्यानिमित्त आपले चांगले संबंध होतील. उद्या मी तुमच्या उपयोगाला पडू शकतो, आपण माझ्या उपयोगाला पडू शकता. आपले एकमेकांचे आपण स्टेटस बघू शकतो, एकमेकांचं प्रमोशन करू शकतो. तर रेटसाठी तुम्ही मला वैयक्तिक कॉल करा आणि माझा नंबर सेव्ह करून ठेवा. धन्यवाद तवटे साहेब.
बोला, बरोबर. मला.